संपूर्ण दुर्घटना घडलेली आहे. पुष्पक एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना आग लागल्याची अफवा पसरवली आणि त्यानंतर आग लागल्याची भीतीने ट्रेनमधून त्यांनी खाली उड्या मारलेल्या आपण पाहू शकतो. आता वैद्यकीय मदत इथपर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. काही ॲम्ब्युलन्स तिथे उभी आहेत आणि वैद्यकीय मदत आता जखमींपर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. जवळपास 5 आपण ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पाहतोय.
अतिशय महत्त्वाची हे दृश्य खरं तर अत्यंत या ठिकाणी हा अपघात झाल्यानंतर आता वैद्यकीय सेवा इथं दाखल झालेली आहे, वैद्यकीय मदत इथं पोहोचलेली आहे. जे जखमी आहेत त्यांना आता रुग्णालयात नेण्यासाठी म्हणून, जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यासाठी म्हणून आता वैद्यकीय पथक जे आहे ते इथं आलेलं आहे, ॲम्ब्युलन्स.
तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन जोशी. सचिन, तिकडे जवळपास 5 ते 6 ॲम्ब्युलन्स पोहोचल्याची दृश्य आपण पाहतोय. सध्याची परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीने मदत पोहोचवली जाते?
Jalgaon आणि पाचोऱ्याहून रुग्णवाहिका तिथे रवाना झालेल्या आहेत स्पॉटवर आणि ते वैद्यकीय मदतीसाठी ते सगळे प्रयत्न करत आहेत.
जी जी,
आतापर्यंत तिथल्या स्थानिक तिथे जे वैद्यकीय पथक पोहोचलेलं आहे.
आपल्यासोबत सचिन, मी आपल्याला जरा थांबवते. आपल्यासोबत Jalgaon चे पालकमंत्री गुलाबराव पाटील जोडले गेलेले आहेत. आपल्याकडे काय माहिती आहे, कशा पद्धतीने मदत तिथे पोहोचवण्यात येते, आपल्याकडनं काय तयारी करण्यात आलेली आहे या संपूर्ण घटनेचा सामना करण्यासाठी?
रुग्णाचं आपल्या दवाखान्याचे पथक निघालेले आहे, पाचोऱ्याकडून निघाले, काही रुग्ण पाचोऱ्याकडे हलवण्यात आलेले आहे. कलेक्टर तिथे 5 मिनिटांमध्ये पोहोचत आहेत आणि सगळ्या मेडिकल टीम, DRMने पण त्यांची टीम पाठवलेली आहे. त्यामुळे सगळे लोक आता सज्ज पद्धतीने निघालेले आहे. पण फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये किती लोक मृत्यू पकडले, कोणी म्हणतात की 6, कोणी म्हणतात 7, जखमी किती आहे, तो प्राथमिक अंदाज जसा कळत आहे तशा पद्धतीने माहिती मिळते तशा पद्धतीने आमची लोक पळालेले आहेत, त्या ठिकाणी निघालेले आहेत.
जी सर, आपल्यापर्यंत जखमींचा आकडा किंवा मृतांचा आकडा काही आलेला आहे का? किती जखमी आहेत या संदर्भात काही माहिती आहे का?
मी पण मुंबईत असल्यामुळे कलेक्टरशी बोलल्याप्रमाणे कलेक्टरांचं असं म्हणणं आहे की 6-7 लोक प्राथमिक दर्शाने वारल्याचे कळते आहे आणि जखमी 20-25 आकडा माहीत पडतो.
अगदी. ही दुर्घटना जेव्हा घडली तेव्हा असं देखील बोललं जात आहे की बंगळुरू एक्सप्रेसना हॉर्न न दिल्यामुळे प्रवासी सावधच झाले नाही आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली. आपल्यापर्यंत ही माहिती आली आहे?
तिथे कसं आहे, तिथे टर्निंग आहे, गोल आहे तिथे, म्हणजे समोरून गाडी येते ती दिसत नाही, असा गोल आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे.
हां हां
आणि गाडीवाल्यांना थोडी माहिती की इथे लोक पट्टी क्रॉस करताय की उभे आहे, कारण की तो गोल असल्यामुळे.
हां
आणि तिथे जनरली तो जो ट्रॅफिक चालणाराच एरिया आहे, काही मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या
हां
तिथे जात असतात, त्याच्यामुळे तिथे गावाच्या अगदी अलीकडे थांबलेली होती ही गाडी, म्हणजे तिथून 2-3 किलोमीटर परधाने स्टेशन असेल.
हां सर, ही घटना नेमकी किती वाजता घडली आणि आता वैद्यकीय मदत पूर्णपणे तिथं पोहोचलेली आहे का, या संदर्भात काही माहिती?
वैद्यकीय मदत आता पोहोचलेली आहे, कारण की तिथं आता रुग्ण हललेले आहेत, तर वैद्यकीय मदत आमची तिथे पोहोचलेली आहे आणि 4:30, 3:30, 3:45, 4च्या दरम्यान ही घटना घडली असं म्हणतात.
अगदी. आणि किती रुग्णालय आता आणि ही वैद्यकीय सेवा जी आहे ती कशा पद्धतीनं आहे आणि किती रुग्णालयांमध्ये आता या सगळ्या प्रवाशांना घेऊन जाण्यात येत आहे?
हॉस्पिटल तिथे प्रायव्हेट हॉस्पिटल पण चांगले आहे, सरकारी हॉस्पिटल 10 किलोमीटर आहे तिथून आणि Jalgaon तिथून 40 किलोमीटर आहे.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे हा जो तर आपण बघतोय गुलाबराव पाटील पालकमंत्री Jalgaon चे, त्यांनी यावेळेस माहिती दिलेली आहे की हा जो अपघात झाला तो असा टर्निंगचा भाग असल्यामुळे या ठिकाणी Railway क्रॉसिंग असल्यामुळे या ठिकाणी समोरून येणाऱ्या गाडीला प्रवासी दिसले नसावे असा देखील एक अंदाज इथं बांधला जातोय. आणि आता या सगळ्या जखमी प्रवाशांना तातडीनं उपचार मिळावेत त्यासाठी म्हणून जे नजीकचे रुग्णालय आहेत, खाजगी रुग्णालय आहेत, त्यांना देखील अलर्ट करण्यात आलेला आहे आणि ती रुग्णालय देखील सज्ज असल्याचं यावेळेस गुलाबराव पाटील यांनी सांगितलेलं आहे. पालकमंत्री होते आहेत गुलाबराव पाटील Jalgaon चे आणि त्यांनी या सगळ्या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत, वैद्यकीय मदत, प्रशासकीय मदत जी आहे ती जखमींपर्यंत तातडीनं पोहोचवू असं देखील यावेळेस गुलाबराव पाटलांनी सांगितलेलं आहे. परधाडे Railway स्थानकाजवळ जी घटना घडली, हा सगळा जो भाग आहे तो एका टर्निंगचा भाग असल्यामुळे ही दुर्घटना समोरून येणाऱ्या गाडीला प्रवासी दिसले नसावे असा देखील अंदाज इथं बांधला जातोय.